आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
श्री धावीर महाराजांच्या पालखी सोहळ्याला भक्तांची अलोट गर्दी. रायगड पोलिसांनी दिली सशस्त्र मानवंदना.
आशुतोष शशांक शंकर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी नमन शंभू, कोटी नमन चिदंबरा. सलामीगाड रोहा नगरीचे महाराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री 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 धावीर महाराज को सलामी देगी. सलामी शस्त्र. सलामीगाड बाजू शस्त्र. सलामीगाड श्री धावीर महाराज की त्रिवार जय पुकारेंगे. श्री धावीर महाराज की, श्री धावीर महाराज की, श्री धावीर महाराज की. ओम नमः पार्वती पते. हर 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 हर. प्रेर संगीन उतारेगी संगीन उतार. सावधान. बगल शस्त्र. सलामीगाड विसर्जन.
रोह्यातील श्री धावीर महाराजांच्या पालखी सोहळ्याला शुक्रवारी वाजत गाजत सुरुवात झाली. रोह्याला नगर प्रदक्षिणा घातली जाणार असून हा पालखी सोहळा तब्बल अठ्ठावीस तास चालणार आहे. चौका चौकात लावलेल्या पताका, भगवे झेंडे, रांगोळ्या यामुळे उत्साहाचे आणि भक्तिभावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सकाळी श्री धावीर महाराजांना सशस्त्र मानवंदना दिली. ब्रिटिशांच्या काळापासून ही परंपरा सुरू असून ठिकठिकाणी धावीर महाराजांच्या पालखीचे स्वागत केले जात आहे. शनिवारी सकाळी पालखी देवस्थानच्या प्रांगणात परत येणार असून त्यानंतर विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत.
सलामी सोहळा पाहण्यासाठी भल्या पहाटेपासून भाविकांनी मंदिर परिसरात गर्दी केली. मंदिरासमोरील सभामंडप हटविण्यात आल्याने भक्तांची गेली अनेक वर्षांची गैरसोय दूर झाली आहे. भक्तांना गॅलरीत बसून विनासायास मानवंदना पाहता आली. यावेळी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, खासदार सुनील तटकरे, खासदार धैर्यशील पाटील, माजी आमदार अनिकेत तटकरे, जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल, देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत देशमुख, उत्सव समितीचे अध्यक्ष कुमार पाशिलकर, प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तहसीलदार किशोर देशमुख, राष्ट्रवादीचे सरचिटणीस विजयराव मोरे, माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, भाजपा तालुकाध्यक्ष अमित घाग, विश्वस्त नितीन परब, प्रकाश पवार, मकरंद बारटक्के, महेश सरदार, संदीप सरफळे, समीर सकपाळ, लालताप्रसाद कुशवाह, आनंद कुलकर्णी, महेश कोलाटकर, चंद्रकांत पार्टे, आप्पा देशमुख, हेमंत कांबळे, राजेंद्र पोकळे, अमित उकडे, राजेश काफरे, शैलेश रावकर, रवींद्र चाळके, निलेश शिर्के, प्रशांत देशमुख आदींसह ट्रस्ट आणि उत्सव समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भल्या पहाटे मंगलमय वातावरणात गोंधळ्यांच्या वाद्याने श्री धावीर महाराजांची आरती संपन्न झाली. पोलीस निरीक्षक मारुती पाटील व पथकाने मानवंदना दिल्यानंतर महाराजांची पालखी पारंपरिक वाद्यांच्या गजरात मार्गस्थ झाली. शहर प्रदक्षिणा करत ग्रामस्थांना दर्शन देत पालखी दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिरात परतणार आहे. यावेळी श्री धावीर महाराजांना पुन्हा सशस्त्र पोलीस मानवंदना देण्यात येते. पालखीच्या स्वागतासाठी शहरात ठिकठिकाणी फुलांनी आणि सडारांगोळ्यांनी बहरलेले रस्ते आणि विशेष करून रात्रीच्या वेळी करण्यात येत असलेली रोषणाई या सोहळ्याला एक वेगळे रूप प्राप्त करून देते. रोह्यात पालखीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी विविध सामाजिक मंडळांमार्फत शहरात ठिकठिकाणी थंड पेये, चहा आणि अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली आहे. तर रोह्यातील धावीर मंडळातर्फे सालाबादप्रमाणे पालखीला सेवा देणाऱ्या भाविकांसाठी मोफत भोजन व्यवस्था करण्यात आली आहे.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.